नमस्कार भावा बहिणीनं, तर जेवताना तोंडी लावायला चटपटीत मसालेदार मिरची फ्राय करू. त्यासाठी बघा इथं पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या घेतल्यात, तिखटवाल्या आहेत, चांगले धुतल्या आहेत आणि कपड्यानं पुसून सुक्या केल्या त्याला. आता बघा असं मधून चिरून घ्यायचं, दोन तुकडं करून घ्यायचं मधून. पातळ जरी झाला जाड जरी झाला तर तुकडा चालते, पण असं मधून दोन भाग करून घ्या ह्याचं. अशा पद्धतीनं मी साऱ्या मिरच्या बघा अशा चिरून घेतल्यात. आता ह्याच्यासाठी एक मसाला करू. त्यासाठी बघा इथं काय घेतलंय मी, बडीशेप घेतली बघा, पोहे खायच्या चमच्यानं पाव चमचा थोडी जास्त जिरं, अर्धा चमचा आहे धनं, अर्धा एक चमचा आहे धनं आणि थोडंसं ह्याच्यात मी मोहरी घेतली आणि दोन चार मेथी दाणं जरी घातलं तरी चालतात, माझ्यापाशी नव्हतं आता तर मी मेथी दाणा नाही घातला ह्याच्यात. आता मस्त असं ह्याला थोडंसं भाजून घ्यायचं, मस्त असं खमंग वास येऊस तर. जास्त भाजून करपवून करपून घ्यायचा नाही मसाला, नुसतं थोडंसं भाजून घ्यायचं ह्याला. आता लगेच काढून घेते आणि थंड व्हायला ह्याला खाली ठेवते. ह्याच गरम तव्यात लगेच आपण मिरची घालून घेऊ. बिया घालायच्या नाहीत, बिया लगेच करपतात बी आणि ठसकाला उठते बियाणं. तर बघा असं मस्त आपण ह्याला घालून घेतलं. आता ही मी काय करते, ह्या खलबत्त्यात घालून कुटून घेते. कुटूनच घ्यायचा, थोडा मसाला आहे ना, जास्त करायचं असले तर मग मिक्सरमध्ये वाटलं तरी चालते, पण कुटून घातलं चांगलंच लागते. असं असं थोडं थोडं दाबून दाबून ह्याला आपण भाजून घ्यायचं. ह्याच्यात मी बिया जी करपल्या होत्या ते काढून टाकल्या होत्या. आता ह्याच्यात बघा पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा तेल टाकायचं, म्हणजे थोडंसं तेल घाला चांगलं आणि ह्याला परतून घेऊ आपण. आता ह्याच्यात आपण हे मसाला कुटल्याला घालून घेऊ. लगेच ह्याच्यात बघा मी दोन चिमूटभर हळद पावडर टाकते. आता माझ्यापाशी लिंबू नाही, नाही तर ह्याच्यात लिंबू पिळलं तरी चालतंय. आता मी काय करते, थोडंसं आधी मीठ घालून घेते, थोडंच घातलंय मीठ, काळं मीठ बी घालणार आहे म्हणून, आणि चाट मसाला बी घालणार आहे, तर चाट मसाल्यात बी मीठ असतंय आणि मग हे मी थोडंसं काळं मीठ बी वापरणार आहे, तर मी हे आपलं साधं मीठ कमी घातलंय. आता बघा ह्याच्यात मी थोडासा चाट मसाला घेतलाय, लिंबू असलं तर चाट मसाला घालू नका, आणि थोडंसं काळं मीठ घालते, दोन चिमूटून थोडं जास्तच आहे काळं मीठ. आणि चाट मसाला घेतलाय बघा छोटा अर्धा चमचा कमी. चांगला असा मिक्स करायचं, थोडासा पाणीचा शिपका मारा ह्याच्यावर आणि लगेच काढून घ्या. मस्त अशी झाली बघा तयार. ज्वारीच्या भाकरीबरोबर खावा, एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर आवडला तर लाईक शेअर करा.